नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा यावेळेस माहिती का महिलांनो, दादांनो, पितृपक्षामध्येच दोन ग्रहण आलेले आहे. हो, चंद्रग्रहण पण आलेलं आहे आणि सूर्यग्रहण पण आलेलं आहे. तर त्यामुळे श्राद्धविधी जर त्या दिवशी असतील तर त्याच्यात काही अडचणी येतील का, आणि यासोबतच ग्रहणाच्या दिवशी कुठल्या आवश्यक नियमांचं पालन करायचं, काय करायचं काय नाही, आणि अजून त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे गर्भवती महिला, प्रेग्नेंट महिलांसाठी कुठली विशेष आपल्याला काळजी घ्यायची, काय नियमांचं पालन करायचं, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, खूप वर्षांनंतर असा हा जो काळ आलेला आहे की पितृपक्षामध्ये दोघं ग्रहण आलेलं आहे. चंद्रग्रहण जे आहे ना, तर ते बघा 7 सप्टेंबरला रविवारी आहे आणि सूर्यग्रहण जे आहे ते 21 सप्टेंबरला आहे. तर त्यामुळे हे दोघी ग्रहण यावेळेस पितृपक्षामध्ये आलेले आहे. पितृपक्ष 7 सप्टेंबरला सुरुवात होते आणि त्या अमावस्या जी आहे म्हणजे पितृपक्ष हा 21 सप्टेंबरला रविवारी संपतो. तर पितृपक्ष पंधरवाड्याच्या सुरुवातीला आणि शेवटी हे दोघं ग्रहण आल्यामुळे श्राद्धविधी कधी करावे कधी टाळावे याविषयीची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावास्येपर्यंत हे 15 दिवस आपण पितृपक्षाचा काळ म्हणत असतो. पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण श्राद्धविधी, तर्पणविधी हे करत असतो. तर यावेळेस जसं मी तुम्हाला सांगितलं 7 तारखेपासून म्हणजे जवळ 7ला पौर्णिमा आहे, 8 तारखेपासून 21 तारखेपर्यंत पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. पण या कालावधीमध्येच दोन ग्रहण आल्यामुळे आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका येतात की हे चालेल की नाही, ते चालेल की नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये पित्र जे आहे ते पृथ्वीवर येतात, म्हणून लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, त्यांच्या उद्धारासाठी, त्यांच्या मानसन्मानासाठी आपण त्यांच्या श्राद्ध तिथीला पित्र जे आहे तर ते जेवू घालत असतो किंवा पितरांचा सगळा जो काही आपण कार्यक्रम आहे तर तो करत असतो, खाणं वगैरे, कावळ्याला घास घालणं या सगळ्या गोष्टी करत असतो. तर बघा, तुम्हाला श्राद्ध तिथी माहीत नसेल तर काय करायचं हे मी आधी पण सांगितलं. सर्व पितृ अमावास्येला तुम्ही तुमच्या सगळ्या पितरांच्या नावाने घास घालू शकतात, काढू शकतात. आता चंद्रग्रहण बघा, पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या रात्री म्हणजे भाद्रपद पौर्णिमेला रविवारी 7 तारखेला बघा पोष्टपदी पौर्णिमा आहे. तर या दिवशी रविवारी 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण असणार आहे, ते भारतात सुद्धा दिसणार आहे. त्यामुळे जे ग्रहणाचे नियम आहेत ते आपल्याला पाळावे लागतील. चंद्रग्रहण 7 सप्टेंबरला 2025 रात्री 9:58 सुरू होतंय आणि पौर्णिमा तिथी पण बघा ही शनिवारी 6 तारखेला सुरू होते रात्री आणि ती 7 तारखेला 11:39 आहे. तर त्यामुळे आणि नंतर मग प्रतिपदा सुरू होते. तर त्यामुळे आज 8 सप्टेंबरचा जो सूर्योदय आपण पाहणार आहे तो महालयाचा प्रारंभ असून म्हणजे सोमवारपासूनच सुरुवात होईल. तर त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यासाठी कोणतीही अडचण नाहीये. ज्यांचे प्रतिपदेला श्राद्ध असतात म्हणजे पहिल्याच दिवशी श्राद्ध तिथी ज्यांच्या घरी करणार असेल तर ते करू शकतात. आणि पौर्णिमेचे आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहे तर ते आपण 7 तारखेला जे आहे तर ते तुम्ही 7 तारखेला सकाळीपासूनच तुम्ही करू शकतात, कारण रात्री चंद्रग्रहण लागते. ठीक आहे, कळालं तुम्हाला? म्हणजे 8 तारखेला जरी चंद्रग्रहणाचा म्हणजे कालावधी असला, कारण 7ला रात्री चंद्रग्रहण लागते 7 सप्टेंबरला, तर 8ला तुम्ही श्राद्ध तिथी जे आहे प्रथमाचं ते करू शकता. यानंतर बघा सूर्यग्रहण जे आहे तर ते 21 सप्टेंबरला आहे, तर ते भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे यावेळेस ग्रहणाचे नियम शक्यतो आपण नाही पाळले तरी पण चालेल. पण बरेचसे लोक बरेच कटाक्षाने ग्रहण आहे म्हणजे नियम पाळतातच, ते दिसो नाही दिसो तरी ते ग्रहणाचे नियम पाळत असतात. त्यामुळे 21 सप्टेंबरला सूर्यग्रहण भारतात जे दिसणार नाही, तर त्यामुळे तुम्हाला ग्रहणाचे नियम तुम्ही नाही पाळले तरी पण चालेल. यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही आहे, कारण 21 सप्टेंबरला बघा सर्व पितृ अमावस्या पण आहे, तर त्यामुळे ज्यांना श्राद्ध तिथी माहिती नाही किंवा माहीत जरी असेल तरी आपले असे काही पूर्वज असतात ज्यांच्या आपण तिथींना ते श्राद्ध वगैरे घालत नाही, तर त्यामुळे सर्व पितृ अमावस्येला कमीत कमी आपल्याला दही भाताचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे, की जेणेकरून आपले जे नकळतपणे काही पितरांना श्राद्ध घालणार होऊन जातं, तर त्यांना त्या सर्व पितृ अमावस्येला म्हणजे सगळ्या आपल्या पितरांना घास घातला जातो. म्हणून 21 तारखेला जरी सूर्यग्रहण असलं तरी पण तुम्ही घास व पितरांना घास, त्यानंतर श्राद्ध वगैरे तर्पण हे करण्यास काही हरकत नाहीये. त्यामुळे मनामध्ये कुठली पण शंका आणू नका. यानंतर बघा सर्व पितृ अमावस्याचं जसं मी सांगितलं, पितृपक्षाचा काळ पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी चांगला मानला जातो, पण बऱ्याचशा लोकांना श्राद्ध तिथी माहीत नसते, मग तरी सुद्धा त्यांच्या नावाने तर्पण करण्याची आपल्याला इच्छा असते, कारण माहिती आहे पितृदोष जर आपल्याला असेल तर त्याचे खूप अडचणी संकट आपल्याला सहन करावे लागतात, मग त्यासाठी सर्व पितृ अमावस्या ही राखीव ठेवली जाते. तर त्यामुळे सर्व पितृ अमावस्येला तुम्ही कमीत कमी दही भाताचा नैवेद्य दाखवा. जमल्यास तुम्हाला वेळ असेल तर नक्की तुम्ही जे काही सगळं आपण स्वयंपाक करतो श्राद्धाचा तर तो तुम्ही करू शकता. आता बघा ग्रहण आहे, दोघं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण, तर ग्रहण काळामध्ये काय करू नये, तर या काळामध्ये बघा मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं नसतं, पूजा करायची नसते, मूर्तींना स्पर्श करायचा नसतो, त्यानंतर कात्री, सुई, धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू ज्या आहे त्यांचा वापर करायचा नसतो, शक्यतो गरज नसल्यास प्रवास करायचाच नसतो, बाहेर जाणं टाळायचं असतं. गर्भवती महिलांनी तर विशेष काळजी घ्यायची, त्यांनी घरातच राहावे, सूर्यप्रकाश थेट पाहू नये, म्हणजे खिडक्यासुद्धा तुम्ही पडदे लावले, कारण बघा या गोष्टींचं या नियमांचं जे पाळतात ना त्यांना खरंच फायदा होतो. बरेचसे लोक याच्यावर विश्वास ठेवत नाही, मानणं न मानणं तुमच्यावर आहे, पण तुम्ही नियम पाळणार असाल तर हे नियम नक्की पाळा महिलांनो. जर तुम्ही गर्भवती असाल तर आपल्याला सूर्यप्रकाश थेट पाहायचा नाही, तुम्ही खिडक्या वगैरे पडदे लावून घ्या. यानंतर ग्रहण काळाच्या आधीच आपल्याला पाणी वगैरे अन्न वगैरे शिजवून ठेवायचं आहे आणि ग्रहण काळामध्ये शिजवलेलं पाणी भरून ते पिलेलं चालत नाही, ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा सूर्यप्रकाश पाहायचा नाही, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर या काळामध्ये ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं असतं.
यानंतर टोकदार धारदार वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाही आहे. ग्रहण काळा संपूर्ण काळामध्ये, ग्रहणाच्या संपूर्ण काळामध्ये गर्भवती महिलांनी आणि शक्यतो इतर लोकांनी सुद्धा काही खाणं टाळावं. म्हणजे त्या काळामध्ये शिजवलेलं अन्न तर अजिबात खाऊ नये. ठीक आहे, जे काही आहे ते तुम्हाला आधीच करून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला होणारं जे बाळ आहे तर त्याच्यासाठी काही ना काही त्रास असू शकतो असं मानलं जातं. म्हणून हे ग्रहणाचे कटाक्षाने आपल्याला नियम पाळायचे आहे. आता बघा, ग्रहणाचे हे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकतात, तर सगळ्यात पहिले बघा तुम्ही हनुमानांची पूजा करावी, हनुमान चालिसेचं पठण करावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. बरेचसे लोक ग्रहणामध्ये आपल्या केंद्रांमध्ये सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. ग्रहणामध्ये ही सेवा केलेली अतिशय चांगली असते, ती लागू पडते. आणि ग्रहणामध्ये हे जे मी तुम्हाला सांगितलं महामृत्युंजय मंत्र, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही ऑनलाईन वाचा, तर ऑनलाईन तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ग्रहण झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दान तुम्ही करू शकता यथाशक्तीने. आणि मग तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे काही जायचं असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर असे काही ग्रहणाचे नियम आहे ते नक्की पाळा. ग्रहणाचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो, त्या काळामध्ये काही नियम पाळलेच गेले पाहिजे. त्याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे. जर याचा तुम्ही डीपली सगळा नीट अभ्यास केला तर तुम्हाला ते सुद्धा सगळं तुम्हाला माहिती मिळेल. तर बघा, या गोष्टी मानणं न मानणं सगळ्या तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या मनावर आहे की तुम्हाला पाळायच्या की नाही. पण बघा, पितृपक्षामध्ये सेवा चुकवू नका. पितरांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख संकट कमी करण्यासाठी पितृपक्षामध्ये सेवा नक्की करा. पितरांना घास घाला, तर्पण करा, श्राद्ध करा. तर बघा, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.